श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणतीस December. आजचे बोधवचन. सर्व काही रामाचे आहे असे समजणे म्हणजेच सर्वस्व रामाला अर्पण करणे होय. श्रीराम. प्रवृत्तीपर आणि निवृत्तीपर असे दोन प्रकारचे जीवन आहे. प्रवृत्तीपर जीवन जगणारे जगाला संपूर्ण सत्य मानतात. ते भोगवादी असतात. भोगवादात देहाला अतिमहत्व असते. देहानेच सारे भोग भोगणे शक्य असते. संन्यासी हे देहाला किळसवाणे समजतात, देहाची निंदा करतात. श्री समर्थांच्या मते हे दोन्ही वाद निरर्थक आहेत. ते म्हणतात की देहासारखे यंत्र नाही. देहाच्या योगे नाना विद्या, कला, योग आणि भोग संपादन केले जातात. नाना शास्त्रात उत्तुंग भरारी मारणे शक्य होते. मध्ययुगात संन्यास मार्गाचा अतिरेक झाला आणि भारत विज्ञान क्षेत्रात मागे पडला. देह त्याज्य नाही, आत्मसाक्षात्कारासाठी सुद्धा देहच हवा. म्हणून प्रपंच आणि परमार्थ यांचा सुरेख संगम म्हणजे यशस्वी जीवन असे श्री समर्थांचे मत आहे. प्रपंचात कर्तव्यबुद्धी आणि अनासक्ती हवी. संन्यस्त वृत्तीने शरीर यात्राही चालणार नाही तर भगवंत प्राप्ती कुठली साधायला? आसक्तीत गुरफटलेल्या जीवाला भगवंताकडे वळवण्यासाठी मी आणि माझे या स्वार्थी विचारात न अडकता तू आणि तुझे असे चिंतन करायला Sadhana आवश्यक आहे. निरासक्त वृत्तीने पराक्रम करून खुशाल राजवैभव भोगावे. भगवंत प्राप्तीसाठी संन्यास घेऊन पुरुषार्थाला तिलांजली देऊ नये. मला वैभव मिळाले, अगदी राज्यपद मिळाले तरी ते रामाचे आहे आणि प्रारब्धवशात मिळालेली झोपडी ही रामाचीच आहे.
देहाने भौतिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घ्यावी आणि मनाने परमार्थ साधावा, परंतु कर्तृत्व रामाला द्यावे. स्वतःला रामसेवेचे साधन मानावे. सगळं राम पाहिल या भावनेने आळसाने शरीर पाळू नये, यत्न सोडू नये. शिवाजी महाराजांच्या दारात जय जय रघुवीर समर्थ अशी आरोळी समर्थांनी ठोकली. दारात शिवाजी महाराज उभे आणि हातात भिक्षेसाठी जो झोळी घेतलेले समर्थ उभे. समर्थांच्या झोळीत स्वराज्याचे दान शिवाजीने टाकले. बाहुबळावर उभारलेले राज्य श्रीरामाचे आहे, माझे नाही, ही वृत्ती शिवाजीची होती. हा खरा निष्काम कर्मयोग. कर्म करण्याचा मला अधिकार आहे, पण फळ देण्याचा अधिकार रामाचा आहे. तो जे फळ देईल ते, यश अपयश देईल ते मी आनंदाने भोगेन असे मानले पाहिजे. झोळीत टाकलेले, विनासायास मिळालेले स्वराज्याचे दान समर्थांनी परत केले, कारण रामाने दुसऱ्याला दिलेल्या फळावर आपला अधिकार नाही. दुसऱ्याचे फळ हिसकावून घेऊ नये. जे आहे ते सर्वच काही रामाचे असे समजणे म्हणजे सर्वस्व अर्पण करणे होय. सर्वच रामाचे आहे असे समजून पुरुषार्थ कसा करावा यासंबंधी समर्थांचेच उदाहरण पहा. एकदा रामनवमीच्या उत्सवासाठी शिवाजीकडून येणारी मदत काही तांत्रिक कारणाने वेळेवर आली नाही. श्री समर्थांनी रात्रभर बसून एकूण दोनशे पाच श्लोक लिहिले आणि सकाळी शिष्यांच्या हाती देऊन भिक्षेसाठी गावोगाव फिरवले. पुरून उरेल एवढे साहित्य उत्सवासाठी जमले. हेच ते मनाचे श्लोक. लोकमान्य टिळकांनी सहा वर्षे तुरुंगवास भोगला. त्याच काळात गीतारहस्य हा कर्मयोगांचा सिद्धांत मांडणारा ग्रंथ लिहिला. थोडक्यात, सर्वच काही रामाचे आहे असे मानून हाताची घडी घालून स्वस्थ बसायचे नाही, तर अनासक्त भावनेने कर्तव्य पार पाडून त्याचे फळ रामाला द्यायचे, म्हणजेच सर्वस्व रामाला अर्पण करणे होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.